नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
एक देवानं पाठवल्या पद्धतीनं एक देवदूत आमच्या तालुक्याला लाभला.
शेतकरी तुमच्या पाठीशी आहेत, तुम्ही भिवू नका. हे.
चंदगड विधानसभा मतदारसंघातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेने चंदगड विधानसभेचे उमेदवार दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांना पाठिंबा दिला. गेल्या काही दशकात पाहता एखादा साखर सम्राटाला स्वाभिमानी संघटनेकडून पाठिंबा दिल्याची घटना ही प्रथमतः समोर आल्याने सगळीकडे चर्चेंना ऊत आला आहे. साखर सम्राटांच्या मागे शेतकऱ्यांच्या हितासाठी आमची चळवळ ही कायम राहणार, त्यासाठी आम्ही प्रसंगी रस्त्यावर उतरू. पण रसातळाला गेलेला दौलत शेतकरी सहकारी साखर कारखाना चालवायला घेत तो पाच वर्षात पुन्हा होता त्या स्थितीत आणला. शेतकरी, कामगार तसेच कारखान्याशी संबंधित कोणत्याच घटकाची देणी ह्या पाच वर्षात थकली नाहीत. त्यामुळेच आगामी चंदगड विधानसभेसाठी आम्ही दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांना आगामी काळात शेतकऱ्यांचे हित जोपासण्यास जाहीर पाठिंबा दिल्याचे माजी पंचायत समिती सभापती व स्वाभिमानीचे युवा तालुका अध्यक्ष जगन्नाथ हुलजी यांनी शेल माझाशी बोलताना दिली. यावेळी स्वाभिमानीचे चंदगड शहर प्रमुख सतीश सबनीस, ॲडव्होकेट संतोष मळवीकर, आडखूर विभाग प्रमुख सुरेश कुटरे, बाळाराम फडके, मधुकर पाटील, तुळेचे माजी सरपंच शिवाजी कांबळे, राजेंद्र पाटील, शशिकांत रेडेकर, विरूपाक्ष कुंभार, शिवाजी भोगन आदी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही ज्यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेत राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली आलो आणि त्याच्यानंतर कारखान्यांच्या जवळपास गेल्यानंतर ही वस्तुस्थिती दौलत कारखान्याची आम्ही जवळून बघितलेली आहे आणि हा दौलत कारखाना भरपूर आर्थिक अडचणीमुळे अडचणीत आला आणि बऱ्याच पार्ट्यांनी घेऊन त्यांनी सक्षमपणे चालू शकल्या नाही आणि हा कारखाना चालवायला कोण घेत नव्हतं. त्या कठीण परिस्थितीत एक देवानं पाठवल्या पद्धतीनं एक देवदूत आमच्या तालुक्याला लाभला आणि त्यांनी हा कारखाना सक्षमपणे चार ते पाच वर्ष चालवला. ते बघून त्यांना निरखून पारखून आम्ही आज हा स्वाभिमानीनं हा निर्णय घेतलेला आहे, त्यांच्या पाठीशी राहायचं. आता स्वाभिमानीनं हा जो निर्णय घेतला आहे त्याच्यामध्ये संपूर्ण चंदगड तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, तमाम सर्व शेतकरी वर्ग असेल, तळागाळातला सर्व सर्वजण आपण साहेबांना, मानसिंग खोराटे साहेबांना यावेळचा आमदार केल्याशिवाय ही स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वस्थ बसणार नाही अशी मी संघटनेच्या वतीनं ग्वाही देतो. मी साहेबांना पाठिंबा देत असताना शेतकऱ्यांचा हित आणि शेतकऱ्यांचा विकास हा दौलत कारखाना अव्वल या देशामध्ये अव्वल नंबरला आणून शेतकऱ्यांना एक चार पैसे जादा कसे मिळतील आणि ह्याचं एक्स एक्सपान्शन होऊन हा कारखाना मोठा होऊन आणखीन ऊसाचं उत्पादन वाढून शाश्वत असं एक रक्कम शेतकऱ्यांना मिळावी आणि शेतकऱ्यांचा आर्थिक विकास व्हावा एवढीच माफक अपेक्षा आहे. आणि
खोराटे साहेबांच्या स्वभावाबद्दल बोलायचं झालं तर एवढा प्रेमळ माणूस आणि झ डोंगरावरून जसा झरा वाहतोय, निर्मळ झरा खळखळ, असा खळखळ बोलणारा माणूस मी माझ्या साठ वर्षाच्या आयुष्यामध्ये मी बघितला नाही. असा माणूस मी आज बघितलेला आहे. म्हणून मी गेली चार वर्ष खोराटे साहेबांच्या माध्यमातून खोराटे साहेबांच्या पाठीशी मी उभा आहे. ज्या ज्यावेळी कारखान्याच्या वेळी त्यांच्या अडचणी आल्या त्या त्यावेळी मी स्वतः स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पाच दहा कार्यकर्ते घेऊन कारखान्यामध्ये येऊन त्यांना पाठबळ दिलेलं आहे. शेतकरी तुमच्या पाठीशी आहेत, तुम्ही भिवू नका. त्यांच्यावर होणारे हल्ले थोपून काढण्यासाठी आम्ही सक्षम नाही, जनता सक्षम आहे. जनतेला काय पाहिजे आहे? जनतेला हा दौलत सक्षमपणे चालला पाहिजे. जनता दौलत ही काय आहे? चंदगड तालुक्याची आर्थिक नाडी आहे आणि त्या आर्थिक नाडीमार्फत शेतकऱ्याचा विकास व्हायचा असेल तर दौलत चाललं पाहिजेत आणि दौलत कोण चालवू शकेल तर मानसिंग खोराटे चालवू शकतील. हा विश्वास जनतेला पटलेला, आम्हाला नाही. आम्ही शेतकरी संघटनेचं काम करतोय, परंतु जनता आज गावागावामध्ये गेल्यानंतर म्हणते आपण मानसिंग खोराटेंच्या बाजूने उभे राहिलं पाहिजेत.
हा पाठिंबा म्हणजे अर्थातच एक जसा कामगारांचा मिळाला तसा एक खूप मोठा पाठिंबा मला आज मिळालेला आहे. अगदी शेतकरी लोकही मनापासून आणि बिनशर्त पाठिंबा देत असतात. पटलं तर पटलं, नाही तर नाही, नाही कारण ते कुणाच्याही बांधलेला बांधलेले नसतात, बांधले दावणीला बांधलेले नसतात. तर माझ्यावर आतापासूनच दडपण येऊ लागलेलं आहे, कारण <laughs> कोणत्याही परिस्थितीत मला जर काय एवढा निस्वार्थीपणे बिनशर्त पाठिंबा देत असतील तर त्यांच्या प्रत्येक प्रत्येक ज्या काही मागण्या असतील त्या कशा मला पुरवता येतील याच्याकडे मी माझं पूर्ण लक्ष देईन. आणि मी आज ग्वाही देतो की कोणत्याही परिस्थितीत मी शेतकऱ्याला आंदोलन माझ्या कारखान्यावर तरी ॲटलिस्ट आंदोलन करायला यावं लागणार नाही, मला पुष्प गुच्छ हार द्यावा लाग द्यायला ते येतील ह्याची कशी मी काळजी घेतली घेतली जाईल ती पूर्णपणे काळजी घेईन. आणि ह्या.